कपडे कपडे सांभाळा.
नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्याची ब्रेकिंग न्यूज समोर पाहायला मिळते. आज नाही तर काल रात्रीपासून जो मुसळधार पाऊस बीड जिल्ह्यात होतोय, यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये हा पाऊस होतो आहे. 143 प्रकल्पापैकी अनेक प्रकल्प हे दुथडी वाहत आहेत. अनेक नद्या देखील दुथडी वाहताना पाहायला मिळत आहेत. अनेक गावांचा संपर्क देखील या ठिकाणी तुटलेला पाहायला मिळतोय. मात्र हा जो प्रकल्प पाहत आहेत हा आहे बिंदुसरा. बिंदुसऱ्यामध्ये जवळपास पहिली चादर ते दुसऱ्या चादरीपर्यंत पाणी पोहोचलेलं पाहायला मिळतंय आणि यामध्येच ही तरुणाई या पाण्यामध्ये जीव घेणा स्टंट करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर आता या ठिकाणी शासन, प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी गस्त घालणं गरजेचं आहे, संरक्षण देणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी ही तरुणाई इंस्टाग्राम व्हिडिओ आणि स्टेटससाठी काढलेले जाणारे व्हिडिओ काढण्यासाठी जीव घेणा प्रयोग करताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आता नागरिकांची, पर्यटकांची तोफान गर्दी पाहायला मिळते. मात्र यामध्ये हा जीव घेणा प्रयोग किती महागात पडू शकतो या तरुणाईंना लक्षात येत नाहीये. मात्र यामध्ये आता शासन प्रशासनाने अलर्ट होणं गरजेचं असल्याचं पाहायला मिळतंय. कारण आता हा पाऊस कधी थांबन हे सांगता येणार नाही. मात्र यामध्ये बिंदुसरा प्रकल्प हा तुडुंब भरलेला पाहायला मिळतोय. यामध्येच आता काही दुर्घटना होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता शासन प्रशासनाने काळजी घेणं गरजेचं असल्याचं पाहायला मिळतंय. पाहू शकतात कशा पद्धतीने हे युवा कशा पद्धतीने या ठिकाणी स्टंटबाजी करत आहेत. वाहत्या पाण्यामध्ये हजारोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिक, बीडच्या जिल्ह्याभरातील जनता आणि पर्यटक या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहे. मात्र एकमेकांना पाहून या पाण्यात जाण्याचा मोह हे टाळू शकत नाही. मात्र काही उत्साही तरुणांमुळं या ठिकाणी अनेक जण आपल्या जीवाची पर्वा न करता या पाण्यात घुसताना पाहायला मिळत आहेत.